नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal Kitchen Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीने पुरण वाटायच्या चाळणीमध्ये आंबरस बनवून दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. चला आता आपल्याला चाळणीमध्ये आंबरस कसा बनवायचा ते बघूया. इथे मी 9 हापूस आंबे घेतलेले आहे आणि 1 वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे. इथे मी आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण असे कट करून घ्यायचे आहे. हे बघा, असे ह्या पद्धतीनं. इथे मी खाली बाउल घेतलेला आहे. आता त्याच्यावरती आपल्याला चाळण ठेवायची आहे. ही पुरण वाटायची चाळण आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला ह्या फोडी अशा एकदम एकदम झटपट होतो आंबरस. हे बघा, हे बघा, ह्या पद्धतीनं झालेला आहे. आपण सर्व आंब्यांचा असाच ह्याच पद्धतीनं रस काढून घेऊया. हे बघा, सर्व आंब्यांचा रस काढून घेतलेला आहे चाळणीच्या साहाय्याने मी. हे बघा, आंबरस किती छान झालेला आहे. हे बघा, आता आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. हे बघा, मस्त झालेला आहे आंबरस आणि मिक्सरचा वापर न करता चाळणीमध्ये बनवून दाखवलेला आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही पण बनवून बघा. झटपट होणारा आंबरस आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.